शिवसेना अहिल्यानगर कार्यक्षेत्र शहर प्रमुखपदी संपर्क प्रमुख सचिन जाधव यांची नियुक्ती. पत्रकार परिषदेत जिल्हा प्रमुख अनिल शिंदे यांनी दिली माहिती. शिवसेना शिंदे गटाच्या अहिल्यानगर कार्यक्षेत्र शहर प्रमुखपदी सचिन जाधव यांची नियुक्ती करण्यात आली. नगरमध्ये पत्रकार परिषद घेऊन जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी ही माहिती दिली. मावळते शहराध्यक्ष दिलीप सातपुते यांना पक्ष संघटनेत आगामी काळात वेगळी जबाबदारी देण्याचा विचार आहे, असं जिल्हाप्रमुख अनिल शिंदे यांनी सांगितलंय.
कालावधी कालावधी होता, परंतु त्यांना देखील दोन वर्षाची संधी दिली. शहरामध्ये विधानसभा या ठिकाणी आता तीन ते चार महिन्यामध्ये होणार आहे, परंतु पक्ष संघटन बी झा आपलं झालं पाहिजे, शाखा उघडल्या गेल्या पाहिजे असं वरिष्ठांच्या सांगण्यानुसार मी या ठिकाणी बोलतोय. परंतु आमच्या दोन वर्षाच्या काल कारकिर्दीमध्ये कुठलीही नगर शहरामध्ये एक शाखा या ठिकाणी मंगलगेटची सोडली तर कुठं झाली नाही. त्यांनी भाऊ चौधरींनी येऊन त्यांचे प्रतिनिधी या ठिकाणी आले, त्यांनी बऱ्याचशा ठिकाणी या चौकशी केली आणि ते थोडंसं बदल करा असं त्यांचं विषय झाला, त्यामुळे बदल केलेला आहे. त्यांच्यावर कुठली पक्षाची नाराजी नाही किंवा त्यांना पक्षातून काढलं नाही. त्यांना आता हे जे रिक्त पद झालंय, कदाचित हे पद सुद्धा त्यांना मिळू शकतं संपर्क प्रमुखाचं. हे वरिष्ठांवरती चर्चा चालू आहे आणि त्या संदर्भामध्ये या गोष्टी आणि शहर प्रमुखच बदलले असं नाही, आणखी ठिकाणी बऱ्याचशा जिल्ह्यामध्ये आमचे बदल होणार आहेत की व जेणेकरून थोडंसं पक्षाचा प्रसार आणि प्रचार या ठिकाणी चांगल्या प्रकारे झाला पाहिजे असं त्यांचं एक मत. पदावरून किंवा पक्षातून काढलेलं नाही, फक्त यामध्ये बदल केले. नगर जिल्ह्यामध्ये अनेक बदल या ठिकाणी आणखी होणार आहेत. या ठिकाणी नगर शहरामध्ये शहर प्रमुख दिलीप सातपुते यांचा देखील मान सन्मान ठेवला जाणार आहे. त्यांना देखील चांगल्या पदावर त्यांची नियुक्ती लवकरच केली जाईल. आणि या ठिकाणी आमचे सचिव उत्तर महाराष्ट्राचे भाऊसाहेब चौधरी यांनी दिवसापूर्वी अठ्ठावीस तारखेला नियुक्तीपत्र मुंबई येथे दादाजी भुसे साहेब भाऊ चौधरी यांच्या हस्ते सचिन जाधव यांना शहर प्रमुखपदी नियुक्त केलं असं मी त्या ठिकाणी त्यांनी जाहीर केलं. परंतु आज मी आपल्या समोर सांगतो की या पत्रानुसार त्यांची या ठिकाणी शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात येत आहे असे मी जाहीर करतो.
सचिन जाधव हे शिवसेना नगर जिल्हा संपर्क प्रमुख होते. हे पद सध्या रिक्त असून प्रदेश पातळीवर लवकरच या पदावर नियुक्ती होणार आहे. हिंदू हृदय सम्राट शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादानं आणि शिवसेना नेते मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या आदेशानुसार सचिन जाधव यांची शहर प्रमुखपदी नियुक्ती करण्यात आली आहे. त्यांचं कार्यक्षेत्र अहिल्यानगर शहर असेल. शिवसेना प्रमुख बाळासाहेब ठाकरे यांचा हिंदुत्वाचा विचार आणि धर्मवीर आनंद दिघे यांची शिकवण याचा आपण सक्रियपणे प्रचार आणि प्रसार कराल, तसंच शिवसेना पक्षवाढीसाठी आपण सर्वांना सोबत घेऊन कार्य कराल असा विश्वास या पत्रात व्यक्त करण्यात आला. शिवसेना प्रदेश सचिव भाऊसाहेब चौधरी यांच्या सहीनं हे पत्र मंत्री नामदार दादासाहेब भुसे यांच्या हस्ते सचिन जाधव यांना प्रदान करण्यात आलं.
तुमच्यावर आधी जिल्ह्याची जबाबदारी होती, अचानक आता शहराची जबाबदारी टाकली, काय नेमकं हे फेरबदल झाले?
वंदनीय हिंदू हृदय सम्राट शिवसेना बाळासाहेब ठाकरे यांच्या आशीर्वादाने आणि शिवसेना मुख्य नेते माननीय श्री एकनाथ शिंदेसाहेब, महाराष्ट्राचे लोकप्रिय मुख्यमंत्री, त्याच पद्धतीने पक्षाचे सचिव माननीय भाऊसाहेब चौधरी, आमचे जिल्ह्याचे जिल्हा प्रमुख अनिलजी शिंदेसाहेब असतील, दुसरे जिल्हा प्रमुख बाबूशेठ टायरवाले असतील, उपजिल्हा प्रमुख आमचे सुभाष भाऊ लोंढे असतील, आमचे अल्पसंख्याकांचे उत्तर महाराष्ट्राचे समन्वयक अंजरभाई असतील, त्याच पद्धतीने नगरसेवक, ज्येष्ठ नगरसेवक आणि आमचे अनिल लोखंडे साहेब असतील, आमचे युवा सेनेचे शहर प्रमुख महेश लोंढे असतील, त्याचप्रमाणे युवा सेनेचे जिल्हाध्यक्ष आमचे होंबे साहेब, आमचे शितोळे साहेब, त्याच पद्धतीने सर्वच लोकांनी आज या ठिकाणी आहेत. दिलीप सातपुते साहेब सुद्धा या ठिकाणी उपस्थित राहणार होते, पण काही लग्न कार्याच्या यावरती उपस्थित राहू शकले नाही. परंतु जी माझ्यावर जबाबदारी टाकली, मी पूर्वी संपर्क प्रमुख म्हणून मला त्या ठिकाणी, परंतु नगर शहरामध्ये आणि योग घातले विधानसभेमध्ये कार्यकालामध्ये आणि लोक.
यावेळी जिल्हा प्रमुख अनिल शिंदे, प्रदेश सचिव भाऊसाहेब चौधरी, जामखेड तालुका प्रमुख कैलास माने, शेवगाव तालुका प्रमुख आशुतोष डहाळे, जिल्हा उपप्रमुख नगरसेवक सुभाष लोंढे, अनिल लोखंडे, शिवसेना अल्पसंख्याक उत्तर महाराष्ट्र समन्वयक अंजर खान, युवा सेना प्रमुख महेश लोंढे, संग्राम शेळके, युवा सेना जिल्हा प्रमुख योगेश गलांडे, उपशहर प्रमुख शशांक महाले, नगर तालुका उपप्रमुख सागर गायकवाड, युवा सेना जिल्हा संघटक अमोल हुंबे, विशाल शितोळे, उपजिल्हा प्रमुख वैद्यकीय मदत ओंकार शिंदे आदी उपस्थित होते. मुंबई इथं हे नियुक्तीपत्र देण्यात आलं. त्यानंतर पत्रकार परिषद घेऊन सचिन जाधव यांच्या कार्यालयात जाधव यांच्या नावाची घोषणा अनिल शिंदे यांनी केली. ब्युरो रिपोर्ट, न्यूज डेस्क, महानगराची लाईफलाईन, metronews.
इलेक्ट्रॉनिक्स क्षेत्रातील अहमदनगर जिल्ह्यातील विश्वसनीय नाव राम एजन्सीज. नगर जिल्ह्यातील सर्वात मोठे सॅमसंग शोरूम राम एजन्सीज. एकशे पंचावन्न पेक्षा अधिक प्रोडक्ट्स, भरघोस डिस्काउंट, आकर्षक किंमत, सर्वोत्कृष्ट सर्व्हिस, फायनान्स सुविधा, कॅशबॅक ऑफर, अठ्ठावीस पेक्षा अधिक जगविख्यात ब्रँड्स उपलब्ध. प्रत्येक उन्हाळ्यातील भरवशाचे सोबती. Refrigerator, air conditioner, cooler, washing machine यासारखी दर्जेदार उत्पादनं फक्त राम एजन्सीजमध्ये. H D F C, Bajaj finance, T V S यासारख्या कंपन्यांची फायनान्स सुविधा उपलब्ध. राम agency, Savedi, Navi Peth, market yard, Ahmednagar.